समस्त तमाशा प्रेमींचं मी नारायणगाव यात्रा कमिटीच्या वतीने, त्याचबरोबर मंगलाताई बनसोडे या तमाशा फडमालकांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं तर या वर्षीची यात्रा आपण सगळ्यांनीच जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासूनच आभार मानतो. कारण सुरुवातीला आम्हाला सगळेच म्हणत होते की इथं तमाशा तुमचा व्यवस्थित होतोय का नाही, तमाशा कसा होतोय, या सगळ्यांना उत्सुकता होती. पण मला वाटतं इथं एकदम चार भिंतीमध्ये आल्यामुळं एक सुरक्षिततेची भावना आणि महिला वर्ग सुद्धा ह्या वर्षी तमाशाला मोठ्या प्रमाणात दिसतो. त्यामुळं जो काही प्रतिसाद तुम्ही या सगळ्या आपल्या निर्णयाला दिला त्याबद्दल सुद्धा मी तुमचं सगळ्यांचं मनापासूनचा आभार मानतो. काल परवा दोन्ही तमाशांमध्ये आजही मंगलाताईंनी एक खंत व्यक्त केली आहे. अर्थात ती खंत व्यक्त करायचा त्यांना अधिकार आहे आणि ते जे तुम्ही नारायणगावात नसतात पण ते दोन्ही नारायणगावात असतात. पण त्यांनी इथं खंत व्यक्त करायच्या ऐवजी जर तिथे कामावर येऊन मांडली असती तर ते कदाचित कारवाई आधीच झाली असती, बरोबर ना? परंतु असो, जे काही आहे पुतळ्याच्या बाबतीत, पुतळा काय नाना आपल्या कारकिर्दीत बसला नाही, तो आधी सात आठ दहा वर्ष झाली तिथे बसवलाय. आणि जेव्हापासून आम्ही नानांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायतमध्ये जेव्हापासून काम करतोय, विठाई साबीर गार्डन हे मला वाटतं आपण कायमस्वरूपी विठाईंची आपल्याला स्मरण राहावं, शाबीरभाईंचं आपल्याला स्मरण राहावं, यासाठी आपण ती गार्डनची निर्मिती केली आहे आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं गार्डन आपण तिथे केलं. कारण आम्हाला अभिमान आहे की आमच्या नारायणगावला राष्ट्रपती पदक जर कोणी मिळवून दिलं असेल ते विठाबाई भाऊ मांग नारायणगावकरांनी मिळवून दिलं आणि संपूर्ण देशभर संपूर्ण देशभर हे आमचं नाव नारायणगावचं त्यांनी पोहोचवलंय. आम्हाला या गोष्टीचा अभिमान आहे. पुतळ्याची गोष्ट सोडून द्या, परंतु आजही सरपंच म्हणून जे आहेत ती विठाबाईंची नात सुनच आहे. म्हणजे आम्ही ते सुद्धा जपायचा प्रयत्न केला की हे जर सन्मान मिळत असेल तर तो घरातून का नको जायला, यासाठीचा सुद्धा आम्ही प्रयत्न केला. नारायणगावकरांनी त्यांना उचलून धरलं.
पुतळ्याचा विषय आहे, नाना असतील मी असतील, आम्ही अनेक वेळा मागं पत्र दिलीत आणि आताही सांगतो की लवकरात लवकर तो पुतळा स्टँड मध्ये एकदम चांगल्या सुस्थितीत बसवल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी राहणार नाही. पुढचा तमाशाचा फड होत असताना किंवा आपली नारायणगावचा यात्रा महोत्सव होत असताना तो पुतळा आपल्या विठाबाईंचा एकदम चांगल्या सुस्थितीमध्ये नारायणगावच्या स्टँडमध्ये बसवल्याशिवाय आम्ही सगळी मंडळी शांत बसणार नाही. हा शब्द तुम्हाला सगळ्या नारायणगावकरांच्या वतीने देतो. इथं बोलून जो नारळ फोडायचा मान तुम्ही आम्हाला दिला त्याबद्दल मनापासून जे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.